आपल्या जाणून बुजून इकडे न जाता तिकडे जा अशा आज्ञा दिल्या गेल्या. भरपूर काय काय झालं आणि that was the not a mistake, it was a purposefully done thing, purposefully done thing असं मला वाटतं.
अच्छा.
आणि काश्मीर प्रश्न धुमसत ठेवणं पाकिस्तानला नाही, आपल्याला पण ते सोयीचं होतं. गांधी आणि नेहरू वेर they ready पाकिस्तानला आपल्याकडे येऊन त्याला घ्यायला? आता जे PoK वाले म्हणतात त्याची कथा कोणाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही.
हम्म.
जेव्हा ती इंडियन आर्मी होती आपली, स्वातंत्र्यानंतर सांगितलं गेलं की ज्यांना पाकिस्तानात जायचं त्यांनी पाकिस्तानात जा, india त राहायचं त्यांनी india त राहा.
हो हो. पाकिस्तानात जा. हो हो.
त्यावेळेला बरेचसे काश्मीरच्या फौजेमधले लोक पाकिस्तानामध्ये गेले.
बरोबर.
तिथला जो एक कर्नल वगैरे जो कोण असेल तो प्रथम तिकडे गेला, तिथे त्यांनी जाऊन हत्यारं मागितली, आपल्या लोकांना वाटली, असं ते PoK आणि आत्ता जे पीओकेचे लोक म्हणतात की आम्हाला भारतात यायचं, मी म्हणते बिलकुल नाही, PoK भूमी आम्हाला द्या, माणसं आम्हाला नकोत.
तयार झालं.